थोडं थोडं घे.
सावकाश घ्या आता जरा. तुम्ही आठ दिवस झाले ना.
न.
जपून ठेवा ही पत्र.
नमस्कार, मी ग्रामस्थ आमगाव नरेश पाटील. आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि उपोषणकर्त्यांच्या वतीने आपणास या न्यूजद्वारे कळवू इच्छितो की आम आमचे आमरण उपोषणासाठी चार ग्रामस्थ दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीसपासून आज जवळजवळ आठवा दिवस आहेत, आत्ताचे दोन वाजले आहेत, तोपर्यंत बसले होते. आणि आमची दो एक दोन तीन चार टप्प्यामध्ये त्याविषयी चर्चा चा शासनाशी चर्चा चालू होती. काल सी ओ साहेबांशी चर्चा झाली. आज त्यावरती सी ओ साहेबांनी आम्हाला तोडगा काढला की मी माझ्या सहीचं पत्र देतो, तुम्हाला आश्वासित करतो की पंधरा दिवसाच्या आत मी हा चौकशी अहवाल मागवून त्यावर एक योग्य ती कायदेशीर कारवाई करेन असं आश्वासित करून त्यांनी एक त्यांच्या सही सहीचं पत्र काढलं. त्यानुसार <clears throat> उपमुख्य कार्यकारी अधिकारी <clears throat> माननीय जगताप साहेब इथे स्वतः ते पत्र घेऊन आले, उपोषणकर्त्यांना दिलं. आम्ही <clears throat> यावर आश्वासित होऊन एवढंच सांगू इच्छितो की आम्ही तात्पुरतं हे उपोषण स्थगित करतो. जोपर्यंत ह्याचा कारवाई होत नाही तोपर्यंत ह्याचा आम्ही पाठ पाठपुरावा सोडणार नाही. आणि जर आम्हाला आवश्यकता पडली तर ह्याच्यापेक्षा वरती जाऊन काय आम्हाला आंदोलन करायचं झालं ते करण्यास आम्ही एकदम समर्थ आहेत आणि आम्ही ते करू आणि हा प्रश्न एकदम तडीस लावण्याचा आमच्या परीने पुरेपूर प्रयत्न करू आणि योग्य तो न्याय घेतल्याशिवाय आम्ही या शासनाला सोडणार नाही. हे आम्ही या पत्रा या न्यूजद्वारे तुम्हाला सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी स्वतःचं स्वतः आश्वासित करून सांग सांगू इच्छितो की आम्ही कुठल्याही आमिषाला बळी न पडता, कोणत्याही कोणाच्याही दबावाला बळी न पडता आम्ही योग्य ते न्याय घेण्यासाठी लढू आणि पुरेपूर लढू आणि तो प्रश्न आम्ही तडीस नेऊन लावू, एवढं सांगू इच्छितो. थोडं कट. मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, आम आमच्या उपोषणाला जे बा साथ देणारे धर्मवीर विचार मंच, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, काँग्रेस, मनसे, एकता संघर्ष संघटन, पेसावाडा तालुका संघटना, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उबाठा गट, तसेच आमचे ग्रामस्थ व आमचे सर्वात महत्त्वाचे म्हणजे ग्रामपंचायतीमधील जे चार सदस्य होते ते उपोषणाला सर्वात प्रसिद्ध देणारे आणि लोकशाहीचे कणा म्हटले जाणारे आमचे सर्व पत्रकार बंधू यांचे मी उपोषणकर्त्यांच्या वतीने, आमच्या ग्रामस्थांच्या वतीने, सर्वांच्या वतीने आम्ही आभार मानित आहोत आणि आम्हाला अशीच साथ राहावी असे आम्ही त्यांना विनंतीपूर्वक सांगत आहोत. आणि यापुढेही आम्हाला तुम्ही साथ द्या. आणि सर्व प सर्वात शेवटी तुम्हाला सांगू इच्छितो की सर्वांचे पुन्हा एकदा मी आभार मानतोय.